ज्या वीणा चौकाला आज मोदींनी भेट दिली त्या वीणा चौकाची वैशिष्ट्य आणि महत्त्व जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी यांनी. पाहूयात.
ही सुंदर वीणा स्वर्गवासी lata mangeshkar यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या अयोध्येतल्या शरयू नदीच्या चौकामध्ये उभारण्यात आलेली आहे. या चौकाचं नामकरणच आता स्वर्गवासी स्वरसम्राज्ञी लता दिदी मंगेशकर, lata mangeshkar चौक असं करण्यात आलेलं आहे आणि इथे हा देखणं हे शिल्प उभं राहिलेलं आहे. Maharashtra आणि अयोध्येमधला हा एक सुरेख सुरेल असा स्वरसंबंध या निमित्तानं तयार झालेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही वीणा देखणी तर आहेच, ती सरस्वतीचं प्रतीक आहे. लता दिदींना अनेकदा साक्षात गाणं देवता सुद्धा मानलं जातं, सरस्वतीशी साक्षात सरस्वती असं सुद्धा मानलं जातं आणि त्यांनाच या वीणेच्या माध्यमातून अभिवादन करण्यात आलेलं आहे. या वीणेच्या खाली 92 कमलपुष्प आहेत. ही 92 कमलपुष्प लता दिदींचं 92 वर्षाचं आयुष्य दर्शवतात. आपल्या या दीर्घायुष्यामध्ये त्यांनी जवळपास 8 दशकं संगीत साधना केली, स्वरांची आराधना केली. हिंदी, मराठीसह अनेक भाषांमध्ये त्यांनी गीत गायन केलेलं आहे, भजनं गायलेली आहेत. कव्वाली असो, अगदी उडत्या चालीची गाणी असोत, रसाळ मधाळ गाणी असोत, भावगीतं, भक्तिगीतं, कशा कशाचा उल्लेख करावा. अगदी लता दीदींचं नाव घेताच अशी गाणी सहज आपल्या ओठांवरती येऊन जातील आणि मनात तरळतील. आणि लता दीदींचं हेच योगदान लक्षात घेऊन त्यांना इथे या अयोध्या नगरीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. पण याचं आणखी एक कारण आहे. लता दीदींनी त्यांच्या आयुष्यात रामचरितमानसमधील भजनं सुद्धा गायलेली आहेत आणि हा रामभक्तीशी असलेला त्यांचा स्वरसंबंध इथे या वीणेच्या माध्यमातून, या शिल्पाच्या माध्यमातून प्रगट होतो. लता दीदींचं उभारलेलं हे स्मारक आता Maharashtra आणि अयोध्येसाठी एक वेगळा अनुबंध तर तयार करतच, पण त्याशिवाय अयोध्येतला हा अतिशय महत्वाचा चौक, कारण इथूनच पुढे शरयू नदीचा काठ सुरू होतो. इथेच अयोध्येतला हा महत्वाचा मध्यवस्तीतला चौक आहे. तिथे आता आपल्या मराठमोळ्या लता दीदींचं नाव दिलं गेलेलं आहे. तर असं हे सुंदर लता दीदींचं स्मारक इथं साकारलेलं आहे अयोध्या नगरीमध्ये. तुम्ही जेव्हा अयोध्येत याल आणि या मुख्य चौकातून पुढे शरयू नदी किनाऱ्याच्या दिशेनं जाल तेव्हा लता दीदींचे स्वर तुमच्या कानी पडतील, राम भजनाचे स्वर तुमच्या कानी पडतील आणि तुम्हाला आठवण येईल आपल्या लता दीदींची आणि तुम्ही सुद्धा भावभक्तीत तल्लीन व्हाल. कॅमेरा पर्सन अमृतसह प्रसन्न जोशी, लता दीदी चौक, अयोध्या, उत्तर प्रदेश.